ना. चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर 2-3 दिवसापासून काही व्हिडिओ टाकला जात नव्हता आणि माझंही ना खूप धावपळ चालू होती. रक्षाबंधनच्या दिवशी पण बाबां ते आमचे सासरे ते आले, काही सकाळी राख्या वगैरे, साधन सिंपल रक्षाबंधन झाली. सुतक असल्यामुळे काही जास्त आम्ही हे नाही केलं. आणि भाऊच्या घरी पण भाऊन त्यांचं वडिलांना तिकडे गावाला घेऊन गेले होते नाशिकला, त्याच्यामुळे त्यांचं बी काही जमलं नव्हतं. मग मीच गेले होते संध्याकाळी. आणि वडिला ऑपरेशन झालं ना पायांचं, त्याच्यामुळे खूप पाहुणे पाहुणे चालू आहे त्यांच्याकडे. तर तिथं पण गेल्यानंतर हे गावातले येणं, बाहेर गावाचे येणं असं चालू, त्याच्यामुळे माझं काही व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करायचं जमलंच नाही, त्यामुळे व्हिडिओ काही टाकलाच गेला नव्हता. कारण आता आहे ना थोडंसं कोणाचं काही झालं म्हणजे कसं प्रॉब्लेमच येऊन जातो घरात, तर माझं काही जमतच नव्हतं. म्हटलं मग चला आता गावावरून आली, आता टाकून देते व्हिडिओ. आणि आपलं रक्षाबंधनचं साधी आणि सिंपल रक्षाबंधन. पहिले माझे सासरे ते सकाळी आले, त्यांना नाश्ता पाणी केला, नंतर त्यांचं रक्षाबंधन झाली, तावणे राख्या वगैरे बांधल्या, मुक्ताने बांधल्या. नंतर कृष्णा आणि ओम आला, त्यांना राख्या बांधल्या. नंतर ते बी आम्ही सगळे संध्याकाळी सारखेच गेलो. मग नंतर तिथे ते बाहून त्यांना बांधले मी दुसऱ्या दिवशी. आणि काही नाही, साधंच पूजा वगैरे काही एवढं करायला चालत नव्हतं, त्यामुळे नुसते राख्या बांधून दिल्या. तर त्यांचा काही व्हिडिओ केलं म्हणजे फोटो वगैरे काही काढले नाही. तर साधे आणि सिंपल रक्षाबंधन होती, म्हटलं चला पण टाकून देऊ आपला व्हिडिओ. कसं वाटले आमची साधे आणि सिंपल रक्षाबंधन ते कमेंट करून सांगा. चला तर मग आता आले. मस्त आली बघा, ताऊने मस्त राख्या घेतल्या आणि मिठाई घेतली. आम्हाला सुतक असल्यामुळे साधी आणि सिंपल तयारी. ताऊने छानसा ड्रेस घातला. मी करते पोहे, पोहे आणि मस्त
नुसतं मिठाई नाहीच का गं?
नाश्ता बाबाला आणि त्याच्या अंकला त्यांना नाश्ता देते. पोहे बनवले. तर सुतक असल्यामुळे साधी आणि सिंपल तयारी आमची. भाऊ बहिणी मस्त उभे आहेत ते, तर छान तयारी केली त्यांनी सगळ्यांनी. आमची मुक्ताने मस्त ड्रेस घातलेला आहे, छान असं मस्त बेल्ट लावला, मस्त नेकलेस घातला, मस्त तयारी केली. बघा कसं फिरून दाखवते ती, मस्त तयारी केली ना. आमची मुक्ता बघा मस्त तयारी करून आली, छानसा ड्रेस घातला तिने. चल ग बघा मुक्ता राखी बांधते आता मस्त. मुक्ता राखी बांधते.
Very good.
आणि आता
एवढं दिलं दिलं बांधायचं.
दिलं ते.
नाही पुढे.
नाही.
तुला बरोबर आला ना?
पाहिजे.
ओके. पाहू इकडे वर.
तर आम्हाला सुतक पडलेलं आहे, त्यामुळे साधी आणि सिंपल रक्षाबंधन होते आमची मस्त. तर दादूला मस्त राखी बांधून देते मी.
रक्षाबंधन.
आणि हे आले आता ड्युटीवरून, तिचे पप्पा ड्युटीवरून आले. तर मोबाईलचं स्टँड पण खराब होऊन गेलं आमचं. तर चला, अश्या पद्धतीने आमची साधी आणि सिंपल रक्षाबंधन झाले.
कोणता अंकल देऊन गेले.
आणि आता तिच्या अंकल बाबा हे आले होते, त्या बाबांना बी राखी बांधली, तिच्या अंकल त्यांना राखी बांधली तिने.
त्यांनी का
आणि कसं आम्हाला सुतक असल्यामुळे थोडं जास्त इंटरेस्ट वाटत
आले येऊन गेले गेले.
हे आत्ताच गेले.
नाही, तर त्यामुळे ना थोडं साधी आणि सिंपल
आता गेले.
10:30.
रक्षाबंधन साजरे केले आम्ही. आणि रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
एवढा जायला
तर आज आहे ना साधी आणि सिंपल रक्षाबंधन आहे आमची.
नाही, आम्ही 10
चला आता स्वयंपाक करायचा आहे. आणि आमचे बाबा आणि तिचे अंकल आले, नाश्ता वगैरे केला. जेवणाचं ते काही थांबत नव्हते, तर मग नाश्ताच करून घेतला. मग नाश्ता करून मग गेले ते आताच. आले आताच ड्युटीवरून आणि ते बसलेले आहेत, <laughs> बर्फी खात आहे ते.
आणि बालाजी विचारला लगेच माझ्या याच्यातले 10 रुपये घेऊन दिले कॅश मधले.
मग तुम्ही टाकले असतील नंतर.
आज लवकर ड्युटी संपली वाटतं.
10 रुपये घेऊन दिले.
चला आता स्वयंपाक बाकी आहे, माझा स्वयंपाक करते मी. तर बघा माझे पाचे आलेले आहेत मस्त रक्षाबंधनसाठी, मोठे मोठे पाहुणे आलेले.
फक्त.
कृष्णा बसला आता ओवाळण्यासाठी आणि आयग आलेला आहे ओम.
हा.
तर आता ताऊ त्यांना राख्या बांधते.
तो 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 मी ना एकदम मस्ती करतो, काही बी बोलतो.
हा, लहान मुलांचं चालू लहान.
कृष्णाला आता इस्त्री रे.
ओय ओय, तुला कोणते कोण?
तुला ऐकून येते, शांत बस. संडास आहे.
अय बाय नका बोल.
तर कृष्णाचा झाला, आता तिचे पप्पा बसले. ताऊ नाही सुद्धा की कुंकू नको लावून, नुसतं अशीच पूजा करून ये, राखी बांधून घे आणि मिठाई खाऊ घालून दे.
करेक्ट सावता येत नाही ते.
ताऊ ना राख्या बांधते.
नंतर हे करून घे. बरं, सोडून घे मग.
मस्त आहे ना.
तर तिचे पप्पा उशिरा आले ना, तर तिच्या पप्पांना बांधते ती. आणि आता ओम, कृष्णा आणि ताऊचे पप्पा यांना तिघींना राख्या बांधणं चालू आहे.
आणि आम्ही बी
सकाळी माझे दीर आले होते आणि माझे सासरे आणि आमची मुक्ता आली होती.
ओम, तू काय बी बोलू नको बरं का तू.
तर त्यांना सगळ्यांचं त्यांचं सकाळी रक्षाबंधन झालं, आता यांचं चालू आहे. तर ताऊ बांधते आता राखी.
छी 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 छी.
मुक्ताची पण राखी बांधून देते.
गंदा आहे रे.
मुक्ताने बी तिच्या अंकलसाठी टाकलेली होती ना एक, म्हणजे पाठवली आली होती ती, तिने टाकून गेली एक राखी, तर ती पण बांधून देते.
गाडीवर
अरे म्हणजे तारखेलाचे तू.
शांत बस. अजून व्यवस्थित कर. काय रे?
गोटा गोट गो गोटा गोटा ओमचा गोटा.
शांत बस रे.
सुतकला ओवाळायला बी चालत नाही म्हणे, ताट बी ओवाळायचं नाही म्हणे, फक्त राखी बांधायची.
ज्याला सुद्धा की तो बी निवड.
ताऊला सुतक नाही, मुलगीला नाही राहत सुतक कधी. हा माझा लहान भाऊचा मुलगा आहे ओम,
कांत ओमकांत.
ओम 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 ओम, तू पुरी पुरी खाऊन.
त्याला बी मस्त राखी बांधणं चालू आहे, ताऊ बांधते. कृष्णा नको बेटा, चटका लागेल.
अरे
4-5 दिवस मध्ये सोडून टाकणं पडते ना राख्या.
खबर.
तिथं झालं
हा पहा ओम बी.
शांत बस.
हा पहा ओम कसा. अरे हो, खोकलू नको ना रे ओम रे.
हा
सगळ्यांना मी हिरो आहे बुवा असं दाखवतो का रे ओम? हा, नको.
मिस्त्री आणतो राय.
कोणीही मस्करी करू नये.
तर मी दोघींना मस्त राख्या बांधून घेतल्या. कृष्णाला बांधली पहिले ना, आता ओमला बांधते. आणि अशा पद्धतीने आमचं रक्षाबंधन साजरं झालंय. आणि यांनी बघा मला 100-100 रुपये टाकले पोरांनी मस्त. तर त्यांना नाही सांगते मी पैसे नका टाका बा, पण ते ऐकत नाहीयेत. आणि मिठाई खाऊ घालते.
का रे, किती मिठाई करतो तारा मुलांना घेऊन मिठाई खातो, रोज खातो.
आणि अशी मजाकबाजी चालू आहे त्यांची, जमतच नाही दिवसभर अशीच मजाकबाजी चालू असते.
आणि हा ओम.
ओम पण पाय पडून घेतो.
हा, कृष्णाला बी संडास करायला आवडतं, कृष्णाला बी.
आणि कृष्णाने पण हो ग.
बाबा युट्यूबला जाणार आहे. हा. फोटो काढ गं. फोटो का?